मी श्याम पाटील, आपण पाहत आहात LewaJagat news.
Ganesh व दुर्गा भक्तांचे ग्रामपंचायतीवर कुलूपबंद आंदोलन, रस्त्यांच्या कामावर ग्रामस्थांचा संताप. न्हावी गावात आज ग्रामपंचायत समोर मोठं आंदोलन उभं राहिलं. गणेश मंडळ, दुर्गोत्सव मंडळ तसेच सर्व ग्रामस्थ रस्त्यांच्या कामाबाबत संतप्त होऊन एकत्र जमले आणि ग्रामपंचायतीच्या कार्यालयाला थेट कुलूपबंद केले. ग्रामस्थांचा आरोप असा आहे की 4 ऑगस्ट रोजी ग्रामपंचायतीकडे अर्ज करण्यात आला. 20 ऑगस्ट रोजी झालेल्या ग्रामसभेत गणेश उत्सव व नवरात्रोत्सवाच्या आधी रस्त्यांचं काम पूर्ण करावं अशी मागणी स्पष्टपणे करण्यात आली. तरी देखील अद्याप कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. ग्रामस्थांनी सरपंच, ग्रामसेवक व सदस्यांना विचारलं असता काम सुरू आहे असं उत्तर मिळालं. पण जेव्हा नागरिकांनी जागेवर पाहणी केली तेव्हा कुठेही काम सुरू नसल्याचं उघड झालं. यामुळे ग्रामस्थांनी संतप्तपणे सवाल केला की काम कुठं सुरू आहे, आमच्यासोबत चला आणि दाखवा. परंतु सरपंच व सदस्य मात्र जाण्यास तयार झाले नाहीत. ग्रामस्थांचा इशारा, फक्त ग्रामपंचायतीवर पंख्याची हवा खात बसून काम चाललं आहे असं सांगणं आता आम्हाला मान्य नाही. गावातील रस्त्यांची 2 दिवसात सुधारणा झाली नाही तर आंदोलन अधिक तीव्र केलं जाईल. जुनी गुजरी भागात रस्ते उकरून ठेवले असल्याने नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. ग्रामपंचायतीने तातडीने उपाययोजना कराव्यात अशी मागणी सर्व गणेश व दुर्गा भक्तांकडून करण्यात आली. शेवटी आंदोलनाची सांगता गणपती बाप्पा मोरयाच्या गजरात झाली. न्हावी ग्रामपंचायतीच्या निष्क्रिय कारभाराविरोधात ग्रामस्थांनी दाखवलेला संताप आणि गणेश दुर्गा भक्तांचा एकजुटीने केलेला आवाज. पाहूयात आता ग्रामपंचायतीकडून पुढची पावले काय उचलली जातात.
चला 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 चला.
ग्रामपंचायत वरती ग्रामपंचायत नाव
तुम्हाला माहिती बघ, तुम्ही राहता तळेगावावर. टाकल्या नाही ना, चांगला.
चांगला उभी सरदेचा व्हिडिओ घे. चारीवारी ठेवली आहे, तिच्यामध्ये काहीच टाकलं नाही आहे. हे 8 दिवस, आज 8 दिवस होत आहे त्या गोष्टीले. मग हे अजून किती दिवस लावतील? गावातलं तर मोठं काम आहे, अडून तर चढलो कधी ठेवलंय ना फक्त.
का बा काय कलर
हा, नाही अरे नाही रे म्हणता का? 8 दिवस झाले. 4 तारखेला तुम्हाला सांगितलेलं आहे. 4 तारखेला आम्ही ना 15 ऑगस्टला तुम्हाला सांगितलं की 15 ऑगस्टला शाळकरी मुलं आणि आपली प्रभात फेरी निघते, तर तुम्ही काहीतरी करा, खड्डे बुजवायचं काहीतरी करा. तुम्ही 15 ऑगस्ट झाली, तुम्ही काय केलं? डबल ग्रामपंचायत मध्ये ग्रामसभा होती, तिच्यामध्ये आम्ही सांगितलं.
अरे तुमचा बी एवढा गड्डा पडलाय, सांगा ना तर.
हा बर, ग्राम
तो गड्डा तुम्हाला बी आहे, तुम्हाला बी तो गड्डा.
तुम्हाला सांगितलं, सर्व मुलांनी सांगितलं की ग्रामसभेमध्ये तुम्ही आमचा हा एक विषय ऐरणीवर ठेवा.
याचा बी गड्डा बुजणार.
तुम्ही ग्रामसभा झाली तेव्हापासून, 20 तारखे ग्रामसभा झाली तेव्हापासून आतापर्यंत 28 तारीख आहे. लावून काही होणार नाही भाऊसाहेब. हे मिनिमम दिवस झाले.
बोल ना काही पुढे उभा तर.
नाही ना, पण थोडंफार करू शकता ना तुम्ही. मी तुम्हाला काही असं म्हणत नाही. काय करता? चला तुम्ही माझ्याबरोबर, मी दाखवतो तुम्हाला.
हॅलो
चला ना.
हॅलो हॅलो
10-15 हजार.
हॅलो हॅलो.
ते होणार नाही भाऊ.
अरे काका, दुकान कोणता आहे ना? हिच्याकडे, हेम्याकडे, त्याच्याकडे, कोणाकडे पैसे काही नाही आहे. मी टाकतो ना. मी त्याला फोन लावला देवाला, त्याला म्हटलं 15-20 मिनिटांनी टाकतो म्हटलं मी. हा, मी टाकतो या रुपयाला, रुपया फोन उचलत नाही म्हणून. अ अरे रुपया फोन उचलत आहे.
अहो, ग्रामसभा
अ
हा विषय आला नसता भाऊसाहेब, हा विषय आला नसता काम झाले असते तर हा प्रॉब्लेम आला नसता.
हॅलो, तुला टाकतो ना त्याला फोन रिचार्ज मी लावायला त्याला फोन
नाही, तुम्ही चालायचा बरं, तुम्ही पण आता बरं.
काय
नाही नाही, होणार नाही. मी तुम्हाला सांगितलं, हे होणार नाही.
बोलवा.
कुलूप लायचा पहिले.
लागलं कुलूप. मारा कुलूप मारा. कुलूप मारा.
लावा तर ते म्हणता आम्ही मध्ये बसतो मग.
हा, चालेल, बसू द्या, बसू द्या. बसू द्या.
LewaJagat यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.